राम राम मंडळी, आज आपण बनवतोय मावा बदाम मिठाई. खायला एक नंबर आणि घरच्या घरी खूप छान होते, तुम्ही बनवून बघा. बघू शकता मी अर्धे पेढे केलेत आणि अर्धे अर्धा लिटर दूध घेतलंय, दोनशे ग्राम गूळ घेतलाय, दूध गरम करायला ठेवलंय. मलाई घेतली मी एक वाटी, बदाम घेतलेत मी एक वाटी, दोन तास भिजत ठेवले, त्याची साल काढून घेतले. बदाम आपल्याला वेगळे वाटायचे आणि मलाई पण थोडी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. दोन चमचे बारीक मी गुळ पाणी घेतलंय आणि गूळ आपल्याला वितळून द्यायचा आहे. वितळून झाल्यावरती एक दोन मिनिटं ठेवायचं, असे त्याला जेव्हा बुडबुडे येतील ना तेव्हा बंद करायचा, पाक नाही करायचा आपल्याला. दूध आपलं आट आटलेलं आहे, पूर्ण नाही आटवायचं कारण काय तर बदामाची पेस्ट टाकली, एकदम पण बारीक नाही वाटायचे बदाम, जाड पण नाही ठेवायचे. बघू शकता तुम्ही. मलाई पण टाकून घ्यायची आपल्याला, घरची मलाई आहे. मी बाहेरचं काहीच नाही वापरत सहसा, जेवढं होईल तेवढं घरातल्याच पदार्थापासून वस्तू तयार करते. आपल्याला गुळाचा जो पाक बनवला तो थोडा थोडा टाकायचा, एकदम नाही टाकायचा, कारण फाटा फा दूध फाटायची शक्यता असते. त्यामुळे थोडा थोडा हल टाकून हलवायचं. त्याच्यानंतर दोन तीन वेळा मी टाकलाय थोडा थोडा, बघू शकता. खायला एक नंबर लागते मिठाई, कोणी बोलणारच नाही की घरात बनवले की बाहेरचीच आहे असं वाटेल. छान झालंय आपलं, बघू शकता, सुकलंय पूर्णपणे. एक पाच मिनिटं ठेवायचं आपल्याला. याच्यामध्ये मी दोन चमचे तूप टाकले घरचं, कारण जो साईडला लागलेला एक त्याला व्यवस्थित पेढे किंवा बर्फी बनवायला मदत होईल.
तूप लावून घेऊया आपण ताटाला, कारण आपण अर्धी बर्फी बनवणार आहोत आणि अर्धे पेढे बनवणार आहे. एक पेढा दिला हातात की विषय संपला, नाहीतर ते बर्फीचे पपीट मोठे मोठे असतात तर त्याच्यामुळे ते अर्धाही देऊ शकत नाही आपण. त्या हिशोबाने मी बनवले, बघू शकता तुम्ही, छान झालेलं आहे आपलं. तूप टाकल्यामुळे पूर्णपणे असा गोळा पण तयार होतो. बघा फ्राय पॅनला एकही दाणा नाही राहिला, पूर्णपणे निघून गेला. बघू शकता, खायला एक नंबर, नक्की बनवून बघा. बदाम मावा मिठाई.